केस घेणार केस, केस घेणार केस, केस, पाचशे रुपयाला पावशेर केस,
केस घेणार केस, केस घेणार केस,
पाचशे रुपयाला पावशेर केस,
दोनशे ग्रामला शंभर ग्राम केस,
शंभर रुपयाला पन्नास ग्राम केस, केस घे, केस घेणार केस,
शंभर केस घेणार केस,
केस घेणार केस, केस घेणार केस, पाचशे रुपयाला शंभर ग्राम केस.
ओय केसवाले, केसवाले, ओय ओय ओय, इकडं इकडं इकडं, केसवाले आले, थांबा आले.
केस घेणार केस, दोनशे रुपयाला शंभर ग्राम केस.
ए केसवाल्यानो, इकडे या इकडं.
आलो आलो, काय म्हणताय बोलो.
हॅलो हॅलो, काय म्हणताय बोलो.
अगो बाई, दोघं बी एका स्वरात बोलताय सगळे. काळू बाळू हाय का काय म्हणते मी? हा, काळू बाळू आहे तुम्ही?
काय ते आमचं गुरु, आम्ही त्यांचं चेल.
मग नाव काय रे तुमचे?
सखाराम सखाराम, बोला तुमचं काय काम?
सखाराम सखाराम, बोला तुमचं काय काम?
तुम्ही केस घेताय ना वा?
होय, हाय ते का तुमची केस?
तुम्ही कसली बी केस घेताय? काळी, पांढरी, लाल?
काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं लाल, ह्योच आमचा धंदा. बोला तुमची कसली केस?
आमची केस शे शे शेताची हो,
कसली केस?
शेताची.
शेताची होय? आम्हाला वाटलं
तुम्हाला काय वाटलं रे? हा, शेताचीच आहे. घेता काय तुम्ही?
तसली केस होय? आम्ही काय वकील आहे होय? आम्ही बायकांच्या डोक्यावरची लांबडी केस घेतोय.
होय, म्हणजे तुम्ही कोर्टाची केस घेत नाही सवय? मग म्हणजे तुम्ही हायसा तरी कोण र?
आकाराम सखाराम, केस घेणार केस.
अकराम सखाराम, केस घेणार केस.
बर, आकाराम सखाराम.
बोला की काय काम, लगेच करतो तमाम.
ते ना हो, तुम्ही दोघं सक्क भाऊ आहे काय?
नाही, ह्यो माझ्या बाचा दुसऱ्या बायकोचं पोरग,
आई
हा,
आणि ह्यो म्हणजे आईच्या दुसऱ्या नवऱ्याचं पोरग.
अरे मग तुम्ही दोघं भाऊ भाऊच की.
आम्हाला त्यातलं काय बी कळत नाही.
आम्हाला त्यातलं काय बी कळत नाही.
आम्हाला काय मिळू दे, आम्ही वाटून खातोय, कधी भांडत नाही.
आम्हाला काय बी मिळू दे, दोघं आम्ही वाटून खातोय, कधी भांडत नाही. तशी आमच्या आई बाबाची ताकीद आहे.
तशी आमच्या आई बाबाची ताकीद आहे.
म्हणजे तुम्ही दोघं कव्वाच भांडत नाही सा?
अजिबात नाही. एका भाकरीत दोघं वाटून खाते, कधी भांडत नाही.
एका भाकरीत दोघं वाटून खातोय, कधी भांडत नाही.
समजा मी जर तुम्हा दोघात भांडण लावली तर मला काय पैसे देणार तुम्ही? हं?
पौशर केसाचे पैसे देतो.
हा?
म्हणजे पाचशे रुपये देतो.
समज तू जर पैसे हरलेस तर आम्हाला काय देणार?
हम्म हम्म
हजार रुपये देणार.
ठरलं. मग ह्यापैकी किती माग कोणी सरकायचं नाही बघा. हम्म
आम्ही वाचण्याला पक्क घेऊ काय तुम
आम्ही बहु सक्क वचनाला पक्क घेऊ काय तुमचं?
हं, आल्या तिकडं मुक्क घ्यायला. हा, लाज वाटत का काय?
अहो मुख्य म्हणा ना हो मी, मुख्य विषय म्हणालोय मी.
मग असं वय. सखाराम जरा बाजूला चला ना. हम्म चला म्हणते ना, ऐका तरी इकडे या ना. अ बघा. हम्म. आता ऐका तरी पहिला माझं.
सखाराम तू इकडे ये. काय बोलली ती बाजूला नेऊन?
काय बी नाही, नुसतं बाजूला घेऊन गेली,
बाजूला घेऊन गेली, गळ्यात हात टाकून प्रेमानं काय बोलली ते?
नुसतं बाजूला घेऊन गेली.
सखाराम काय बोलली ते खरं सांग.
खरं सांगतो आकाराम, तिने मला काय नाही बोलली.
आजपर्यंत माझ्याशी काही लपवलं नाही, पण आज तू का लपवतो सखाराम?
अरे काही लपवत नाही मी आकाराम.
तुला अजून विचारते सखाराम,
अरे आकाराम, तू मला कायच बोलली नाही रे.
सखाराम,
ए आकाराम,
सखाराम बोल, सखाराम बोल, सखाराम.
आकाराम, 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 आकाराम.
अरे अरे अरे, थांबा. आता द्या माझी पैस.
हा
हम्म.
हे घे तुझं पाचशे. पण त्या सखारामाला काय बोललीस ते सांग.
मी <laughs> मी काहीच बोलले नाही. हम्म? तुम्हा दोघांच्या मध्ये भांडणं लावण्यासाठी नाटक केले मी, नाटक.
हा हिच्या मारी आमचा आबा आजा सांगतच होत, बायकांच्या अंगात छप्पन खोडी असतात.
छप्पन खोडीतल्या एक खोड दाखवली आहे, अजून पंचावन्न बाकी आहेत. दाखवू का?
हा
दाखवू? हं?
ही चुकलो आम्ही, परत नाद नाही करणार.
बाई चुकलो आम्ही, परत नाद नाही करणार. आईला आई, बाईला बाई,
आई नाही बाईला बाई
आणि समजा चालून आली तर?
सोडणार नाही.
सोडणार नाही.
अगो बाई, काय
पाय म्हणतोय आम्ही, पाय.
केस घेणार, केस केस घेणार, केस केस घेणार, केस पाचशे रुपये केस केस
सुगंधा म्हणतात मला, सुगंधा. हा, आणि भल्या भल्यांची वाट लावण्याची करते मी धंदा. हं? अरे अरे केसवाल्यानो, हे खाटाला गाडी घेऊन जावा की तुमची. अरे चालत कुठे चाललाय? अरे या ते खाटाला घेऊन जावा पटकन.
I am Bartley man.
हा?
केस
केस केस
ए, थांबा थांबा थांबा.
केस घेणार, केस.
तिला किती पैसे दिला?
कुणाला?
या बाईला किती पैसे दिला?
हा त्या बाईला साठ रुपये.
मला तीस रुपये द्यायचं, मी तुम्हाला केस देतो.
अरे तुला तीस रुपयाची काय गरज आहे?
ए, मला दारू प्यायचं, दारू.
अरे तू दारू का पितोस?
अरे बाबानो, माझं फालकूट मला लग्नाला कबूल होत नाही म्हणताना दारू पितोय मी.
कुठ बागड म्हणजे काय?
फाळकुट? फाळकुट म्हणजे काय?
अरे तुमच्या भाषेत ते अरे फाळकूट म्हणजे लिव्हर रे, लिव्हर.
लिव्हर?
अरे लिव्हर नाही रे, लवर असेल.
अरे दोन्ही बी सारखं, लिव्हर काय आणि लवर काय. दारू प्यायल्यावर लवर बी बिघडते आणि लिव्हर बी बिघडतोय.
हा अरे त्यापेक्षा दूध पे, ताकद येईल.
यालाच म्हणायचं बुद्धी कमी आणि अक्कल जास्त. तू पंतप्रधान व्हायच्या लायकीच आहेस, लायकीच आहेस. अरे बाबा, काय दारूची सर दुधाला येईल का? येईल.
म्हणजे काय रे?
तीस रुपये दारू जसं माणसाला हलवत्या, तसं साठ रुपये दूध तुझं हलवल काय माणसाला? हलवल काय?
हा
ह?
अरे किती केलं तर दारू ते दारू आणि दूध ते दूधच.
ह?
बर ते जाऊ दे, लवरच म्हणलंस ते काय झालं?
अरे बाबा, मी त्या माझ्या लवरची एवढी वाट बघतोय, पण ती माझ्या लग्नाला तयार होईना. काय करायचं म्हणताना मी दारू पितोय. माझं साठ वय आहे, साठ.
साठ.
साठ? मग लवरच किती वय आहे?
तिचं असेल की पन्नास पंचावन्न. काय पन्नास पंचावन्न असेल की.
हा हा मग अजून लग्न झालं नाही?
अरे कसं होणार?
ना?
ती काय म्हणते, तुझ्या डोक्यावर केस येऊ देत मग आपण लग्न करू.
हम्म. हा होय, केसाचं मग काय झालं मग?
केस? अरे पैसे द्या पहिला पैसे.
पण केस क- कुठे आहेत?
केस
हा.
हा, केस.
ए, हाकलेला हाकल हाकल.
हकलाला हकल. हा, चल. चल निघ.
दार उघडायला इतका वेळ का लागला?
झोपले असणार, दुसरं काही काम आहे होय यांना? नुसतं खायचं आणि झोपायचं.
झोपले नव्हते ग. दार उघडायला गडबडीने आले आणि चक्कर येऊन पडले. सुरेश.
सुरेश, अरे सुरेश, माझे यात दागिने नाहीत रे, यातले दागिने गायब झालेत सगळे.
काय सांगतेस काय?
हे बघा, ह्याच्यातले सगळे दागिने गायब आहेत.
अरे बापरे, खरंच की.
अरे देवा, आता मी काय करणार?
अगं आई, अगं तुझ्या शिवाय या घरात दुसरं कुणीच नव्हतं. मग मग दागिने जातात कुठे?
आजी, आजी, तू कुठे आहे? मला गाणे सांगितल्याशिवाय मला झोप येत नाही, मला लई भीती वाटते. आजी, तुला काय झालं का? काय झालं? थांब, मी आणतो. आजी पाणी पी, आजी पाणी पी.
कार्ट्या, तुला किती वेळ सांगितलंय पाणी द्यायचं नाही म्हणून सांगितलंय ना?
चल बाजूला.
सांगा. सासूबाई, तुम्हाला पाणी पाहिजे? पाणी पाहिजे तुम्हाला? घ्या ना पाणी, घ्या घ्या. तांब्याला नाही, ओंजळ करा. घ्या पाणी, घ्या. घ्या, घ्या, घ्या. घ्या, घ्या पाणी.
अगं पाणी नाही ग.
घ्या, घ्या.
कोरड पडले पाणी.
हे घ्या, हे घ्या पाणी. घ्या पाणी.
अगं पाणी दे.
घ्या, घ्या. पाणी घ्या.
त्याला कोरड पडल्या पाणी दे.
घ्या पाणी. तांब्या नाही मिळणार. ओंजळीने घ्या. घ्या ना पाणी. घ्या, घ्या, घ्या. घ्या ना.
अगं पाणी दे बाई.
घ्या ना पाणी.
बाई पाणी दे.
घ्या ना पाणी.
अगं माझ्या केसाला कोरड पडले.
अहो, तुम्ही का घेत नाही? घ्या, घ्या, घ्या. घ्या पाणी, घ्या, घ्या. घ्या पाणी.
बाई पाणी दे.
ओ इकडं.
आजी, आजी, थांब, मी आलो.
कार्ट्या, सरक मागं.
पी आजी, पी पाणी.
सरक, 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 सरक.
मारा मला.
घे ग त्याला बाजूला.
चल बाजूला चल.
नाही.
चल. अहो बघा ना, तो ऐकतच नाही.
अरे कार्ट्या, ये म्हणतो ना इकडं. आई, अगे गेली चार दिवस झालं तुला विचारतोय, आता तरी सांग दागिने कुठे ठेवलेस? तोंडातनं ब्रश शब्द सुद्धा निघत नाहीये तुझ्या.
तशी उठणार नाही ती, तशी बोलणार पण नाही. मी सांगते ना कशी बोलणार. ए उठ रे, उठ.
माझ्या आजीला मारलं ना, माझ्या आजीला.
कुठं दागिने? ए गप रे कार्ट्या तू. ए उठ.
ए सर बाजूला.
कुठं दागिने? कुठं दागिने कुठं आहेत? नाटक बंद करते. करते. दागिने कुठं आहेत?
दागिने इथं आहेत मॅडम. दागिने हेच आहेत का बघा.
दागिने? बघू. हा, हेच माझे दागिने. पण हे तुम्हाला कुठे सापडले?
तो चोरी करून विकत होता, रंग्यात पकडलं त्याला.
बहिणीच्या घरात चोरी केलीस तू?
अक्का, अक्का मला वाचव का अक्का, याने लय मारल्यात मला अक्का, मला यांच्यापासून वाचव, येत ना पुढे मी करत नाही का अक्का.
हरामखोरा, तू त्याच लायकीच आहेस. तुझी तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये माझी.
अक्का ऐक ग माझं अक्का, अक्का ऐक ग, अक्का ऐक.
जा निघ इथून.
आराम करू ना, चला इकडं, आराम करू ना, थांब तिकडं, ए, थांब तिकडं, थांब तिकडं, थांब, थांब तिकडे काढाला.
राख्या सोड कुणाला, सोड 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 कुणाला.
राकेश, राकेश सोड माझ्या नातवाला. राकेश तुझ्या पाया पडतो. राकेश.
माझ्या नातवाला मारतोस हे? काय समजलंस?
नाही नाही मारत नाही,
तुझ्या नरडीचा घोट घेतो आता.
नको नको मला सोडा.
मॅडम, मॅडम काय झालं तुम्हाला?
मॅडम थांबा थांबा, कायदा हातात घेऊ नका,
त्या ठिकाणी.
कायदा हातात घेऊ नका.
घाला त्याकडे.
अरे हरामखोरा,
अक्का, अक्का वाचव का मला अक्का, अक्का वाचव का अक्का मला, अक्का अक्का वाचव.
हरामखोरा.
थांबा थांबा. अरे हे तुम्ही दोघं केसवान हायसा ना वा?
हो मॅडम,
हा
केसवाला नवा,
मग
आम्ही ह्याला पकडण्यासाठी आम्ही डाव रचला होता.
अ- अगं भैया,
यो बायकांच्या गळ्यातलं सोनं पाकिट सगळं घर प्रत्येक घरात जाऊन चोऱ्या करत होता यो.
होय
हा, मग त्याच्यासाठी आम्ही सॉंग घेतलो होतो. पोलीस आहे आम्ही.
असं होय. तुम्ही पोलीस हायसा?
होय.
मग तुम्हा दोघांपैकी माझ्याशी लग्न कोण करणार?
हो मॅडम, तुम्हाला माहित आहे ना जे आम्हाला लागते ते आम्ही वाटूनच घेते.
हं? काय काय मग नको बाबा.
ए चल रे आराम करा.
बा झालं सुरेश, बायकोचं ऐकून आईला किती छळचेल, कुठं फिरशील हे पाप. अक्का चल माझ्या घरी, मी आहे सांभाळायला तुझा भाऊ.
सासूबाई, मी चुकलो, मला माफ करा. या दागिन्यासाठी मी तुम्हाला नाही नाही ते बोलले. मला माफ करा हो सासूबाई, मी तुम्हाला लई छळलं, मला माफ करा, मला माफ करा.
आई, आई मला माफ कर ग. मला खरंच तुझी आईची माया कळलीच नाही ग मला. मी तुझा खरा गुन्हेगार आहे ग.
तुम्ही कुठं जाऊ नका
आई, आई माफ कर ग मला. मामा, मामा तू तरी सांग ना आईला.
सासूबाई, कुठं जाऊ नका तुम्ही.
नाही नाही बाळा, जा शांत हो बाळा. त्या बाळांनो, तुम्ही आता सुखानं संसार करा. तुझ्यासाठी प्राणांचा मी दुवा लाविला, सुखाने तू राहा बाळा, आशीर्वाद तुला आई.
इच्छा नाहीये माझी.
अक्का ऐक ग माझं, अक्का अक्का ऐक ग, अक्का ऐक.
जा रे इथून.
श्रम करू नका, चला इकडं.
तसली केस होय? आम्ही काय वकील आहे होय? आम्ही बायकांच्या लांबडी केस घेतोय आम्ही डोक्यावरची. नाही ते.